Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. दर्पण दिनानिमित्त डिजिटल मीडिया संपादन पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्याच्या संघटनेच्या वतीनं संघटनेचे जिल्हा अध्यक्ष किशोर शिरसाट आणि सचिव इंदानी यांच्या नेतृत्वाखाली बदनापूर इथे उपस्थित असलेल्या पत्रकारांचा यथोचित सत्कार आणि सन्मान करण्यात आला. विश्वविख्यात माध्यम तज्ज्ञांनी म्हटलं आहे की वृत्तपत्रांचा इतिहास हा जनतेचा आणि चळवळींचा इतिहास असतो. वृत्तपत्रे सामाजिकरणाच्या प्रक्रियेला गती देतात, त्याद्वारे लोकांना सामाजिक संकेत, कार्यात्मक भूमिका आणि मूल्य याबाबतचं शिक्षण दिलं जातं. आणि याच विचारधारेनुसार जवळपास एकशे त्र्याऐंशी वर्षांपूर्वी म्हणजे सहा जानेवारी अठराशे बत्तीसला आचार्य बाळशास्त्री जांभेकरांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं आणि मराठीमधील आद्य संपादक होण्याचा बहुमान मिळवला. त्यांची आठवण म्हणून सहा जानेवारीला आपण दर्पण दिन हा शिरोमणी संत सावता महाराज सभागृह बदनापूर इथे साजरा केलाय.
त्याचे मुहूर्त मुहूर्तमेढ रवणारे, ज्यांनी ह्या देशामध्ये एकोणीसशे अठराशे बत्तीस साली मराठी वर्त वृत्तपत्र वाचकांसाठी दोन स्तंभामध्ये भारतवासियांना उपलब्ध करून दिले, जे करून ब्रिटिशाचं राज्य देशावरती होतं आणि गुलामीची जाणीव व्हावं म्हणून वृत्तपत्राचा मराठीत त्यांनी भाषांतर केलं. त्यामध्ये एक स्तंभ इंग्रजीत जे ब्रिटिशांना वा वाचण्यासाठी आणि एक स्तंभ मजकूर हा मराठीत, म्हणून एकोणीसशे सहा जानेवारी अठराशे बत्तीस त्यांचा जन्मदिवस आणि मराठी मराठी वृत्तपत्राचं त्या साली त्या, त्या साली त्यांनी पहिलं वृत्तपत्र दर्पण नावाने काढलेलं आहे. म्हणून मी प्रथमतः सर्व या महामानवाला, ज्यांनी समाज सुधारकाचा सुद्धा मोठा त्यांना विडा उचलला होता, वृत्तपत्राच्या माध्यमातून तर त्यांनी अन्यायविरुद्ध त्यांची कलम ही निर्भीड आणि निष्पक्ष पद्धतीने होती, परंतु त्या पद्धत पलीकडे जाऊन समाज सुधारण्याचे विषय असतील, वर्णव्यवस्था असेल, जातीभेद विषय असेल, त्याबद्दल स्त्री दास्य विषय असेल, अशा अनेक विषयावरती समाज विषयावरती त्यांनी लिखाण करून समाजाला जागृत करण्याचं काम बाळशास्त्री जांभेकरांनी केलेलं आहे. त्यां त्याचमुळे आज पत्रकारितेमध्ये देशामध्ये सर्व समाज झोपलेला असतो, परंतु माझा पत्रकार बंधू हा देशाच्या कान्याकोपऱ्यात जाऊन अहोरात्र मेहनत करून समाजाला समाजापुढे सकाळ दिवस उगला की तुम्हाला बातम्यापासून होती, हे खऱ्या अर्थाने समाजाचं समाजाचं खूप समाजामध्ये योगदान देण्याचं काम म्हणून पत्रकार पत्रकार करीत असतो. एक चौथा आधारस्तंभ म्हणून आज पत्रकारांचं आहे का निर्भीडपणे मांडण्याचं काम समाजापुढे करीत असतो. म्हणून आज काल परवा नुकतीच डिजिटल संपादक पत्रकार संघटनेची कार्यकारिणी जिल्हा कार्यकारिणी नियुक्ती झाली, त्यामध्ये जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती करण्यात आले, तर आमचे सहकारी स सचिव म्हणून आनंदजी इंदानी यांचंसुद्धा नियुक्ती करण्यात आलेली आहे. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जे राजकीय विश्लेषक म्हणून त्यांनी आतापर्यंत तीस वर्षापासून अनेक वृत्तपत्राचे संपादक म्हणून त्यांनी काम केलेले, ते राजा माने साहेबांनी दोन हजार एकोणावीसपासून ही डिजिटल मीडियाची स्थापना करून आज मोठ्या पद्धतीने न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज दर्पण दिनाचा या ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आहे, संजीव भाऊ ज्येष्ठ पत्रकार म्हणून संजयजी उनगे, त्यानंतर आनंदजी इंदानी असेल किंवा आदिल खान असेल किंवा शिवप्रसाद दाड असेल, नारायण ब्राह्मणे असेल, सिद्धेश शेळके असेल, संजय भुजाल साहेब असेल, गजाननजी घरगाव असेल, या सर्व पत्रकार बांधवांनी या संघटनेमध्ये योगदान देण्याचं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी आज दर्पण दिन म्हणून साजरा होतो. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी तुम्ही आलात आणि साजरा केला त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद.
जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती आहे. त्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त आज डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. डिजिटल मीडिया ही नवी संघटना स्थापन झालेली आहे आपल्या जालना जिल्ह्यामध्ये. या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून किशोर भाऊ शिरसाट यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्वात आधी आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. तसेच या संघटने या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले आपल्या बदनापूर तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार संजू भाऊ उनगे हे देखील इथं उपस्थित आहे. त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो.
कोणी प्लॅटफॉर्मवर टाकून टाक.
आणि या संघटनेमध्ये आणि पहिल्यापासून आम्हाला सहकार्य करणारे संजय भाऊ भुजाळ.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना.